ते हे नमस्कार मित्रांनो, welcome back. पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी SANI SHIGWAN. तर आत्ता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत दिसत काय काय मी सांगतो तर इथं तुम्हाला दिसत नसेल.
दोन दोन
रात्रीचे वाजलेत पावणे दोन, दोन नाही वाजले, पावणे दोन झाले, पावणे दोन वाजलेत रात्रीचे. आणि आम्ही आता निघालो आहे कुठे?
उद्या सांगेल, उद्या सांगू, उद्या सकाळी सांगू.
पिकनिक. पिकनिकला चालले, पिकनिकला. एक मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, त्याच्या पाठी एक आहे, कबाट लावते सात, खाली गेला एक, आठ. असे आम्ही आठ जण निघालो आहोत आज पिकनिकला. कुठे चाललो आहे ते नक्की समजेल तुम्हाला, कंटिन्यू राहा. बाटल्या आहेत त्याच्यात. आता हे बघा, स्वेटर बिटर घालून समजलं असेल अंदाजे कुठे म्हणाली.
मनालीला.
बापरे, का बडा बजेट. सार्थक सावकाश घ्या, सार्थक बॅगा घेते खाली.
सो गाईज, आम्ही आता चाललोय बाय. पडली. कसं वाटतंय वहिनी? कसं वाटतंय दादा?
एकदम भारी. चल आता कर, तू हात का सोडते?
कसं वाटतंय? सो गाईज, आता आम्ही बाहेर आलोय. तू हाय कर. कुठे चालली तू? पिकनिकला चाललोय आम्ही.
अरे बघ
सो गाडी आलेली आहे माझी, ती वाली आहे राईट साईडला, क्रांतीवाणीची इकडे आहे. मध्ये माहिती नाही कोण आहे. अय्या आया पाठी झोपा नाही बसायला आहे.
तुला इकडे. तर मित्रांनो बाहेर आले, कॉलेजच्या गेटजवळ आहे आणि आमची गाडी आजची ही आहे एम एस फोर्टी थ्री गाडी पासिंग. आणि ही गाडी आहे. तर गाडी आता जर अशी वळवून लावतात कारण आमचा बाबू तयार घेत आहे. <laughs> चला
पण काय म्हणजे आता घालायचं आहे.
हे कुठे पाठी येते.
आता कुठे घालू?
चप्पल काढ.
चप्पल काढा ना.
चांगल्या कामासाठी करायचं ते.
घालता का घालता का तोड ना
चला
गणपती बाप्पा.
मोरया.
सो गाईज, आता आम्ही गाडीत बसलोय.
आवाज बघा,
हाय करा.
मागे बसलो. हॅलो.
तिथू हाय कर.
कनेक्ट नाही झाला वाटतं. झाला झाला.
तुला काय बोलायचं?
आता दर्शन झालेलं आहे.
तुला काय बोलायचं?
ते बघा, तो बघा.
आता दर्शन हे
तुला काय बोलायचं? तुला काय बोलायचं?
सांगा, तो बोलतोय ना चांगला.
तुला काय बोलायचं आहे?
आता दर्शन झालंय. आता आम्ही नाही, आता काहीतरी खायला जाणार.
आणि आता आंघोळी करायची आहे मला.
रात्रीच आंघोळी करून आले.
ए, नाश्ता आम्ही घरातूनच घेऊन आलोय.
हा, पण मी
बाहेर काय खायचं नाही, वडापाव वगैरे.
आता नाश्त्याला जाणार आणि झोप पण तेवढीच.
हा, मेथी पराठा घरातून आणलाय बोल.
आणि ती तुला काय आणलं?
ती तुला पण प- चपाती आणलेली आहे.
कुठली?
चपाती आपण घरात खातो ती चपात्या.
नाही नाही, मुंबईला गरम आहे. तर मित्रांनो तिकडे फोटो काढतायत, बघूया चला फोटो काढतात. काय काय झाला फोटो काढून? हो हो हो, तिथूचा फोटो काढून झाला आहे. तलवार उचलली का तिने एवढी? नक्की उचललीस?
गाडा लागला.
नाही देतोय ना तो व्हॉट्सअप करतो.
ते मित्रांनो आताच खाली आलो आणि खूप गर्दी होती. गड उतरून आताच खाली आलो गाडीच्या पार्किंगजवळ. तर थोडी भूक लागली, बोललो जेवून घेऊया. आणि खूप गर्दी, आज संडे आहे, देवाचा वार असल्यामुळे खूप गर्दी होती. तर आता जेवून घेतो. जेवायला ठेवला आहे, काय आणलं बघूया, चला दाखवतो तुम्हाला. गाडीतच जेवतायत, प्लॅन गाडीतच जेवायचं आहे. नाश्ता करायचा, जेवायचं नाही. ए बाटली ठेव ना आतमध्ये.
घेतलं मी.
वहिनी मला पण एक द्या.
काय आणलाय?
हे
काय आहे?
पराठा चटणी सार्थकला दिला, मला दे.
मेथी पराठा. चला मग मित्रांनो मेथी पराठा खायला या,
गावचं गावची आठवण आली.
मस्त झाडाखाली बसून. चला नाश्ता करूया, मग पुढच्या प्रवासाला लागूया. बघूया कुठं नेत आहेत.
मोरगाव.
कुठे?
मोरगाव.
गावला जायचं आहे. ओके चला मग करतो.
गर्दी असेल तिकडे पण.
तर मित्रांनो आत्ता जेजुरीचं दर्शन करून मोरेगावच्या इथे आलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला दर्शन घेऊया. गाडी गेले पार्किंगला आणि आम्ही या साईडला आलो आहे.
बालाजी जाताय ना?
तर हे मित्रांनो चला मग मोरेश्वराचं दर्शन घेऊन झालं आहे. तर आत्ता आम्ही निघालो आहे फ्रेश वगैरे होऊन. आता आम्ही मी आणि क्रांती फ्रेश होऊन बाकीचे जे आहेत जैसे थे वैसे है सभी लोग, हम दोनों ने थोड़ा बहुत चेंजेस किया है.
बस बस बस, सारखं नाही करायचं.
अरे मुंडी बाहेर पण ते घाल अंदरले ते डोका आतमध्ये दे. थोडा कॉमेडी मगासपासून सिरियस बोलत आता थोडा
पॅन्ट चेंज कर ना.
चिंच दे बघूया.
चेंजिंग केलं. हो ए डोहाले.
नाही माझ्याकडे नाही. नाही, पप्पाने नाही चेंज केलं.
ए भाऊ, पप्पांचा फोन तुझ्या.
ए फोडलेली आहे बघ.
हां हो दादा घे,
फोडलेली नाही, ते ते पडलंय, ते पडलंय.
पप्पांचा फोन आला.
अरे ही नाही, अर्धी अर्धा आहे ना,
अच्छा काय? हॅलो
ब्लूटूथ आहे.
हॅलो
अर्धी आहे ना.
हॅलो हॅलो
ब्लूटूथ ओपन झालाय, ब्लूटूथ ओपन झालाय,
हा बंद केला. हॅलो
ब्लूटूथ ओपन झाला. नाही केला ना त्याने बरं.
केला बंद. हॅलो हॅलो दादा, तुझ्या याच्यावर लावले, माझ्या याच्यावर आवाजच नाही पाहिजे.
हम्म
तर मित्रांनो थोडं पुढंच येतात, थोडं बोलो जेवायला थांबूया, कारण वाजले आहेत साडे अकरा वाजलेत. त्यामुळे बोललो थोडं काय ते खाऊया, नाश्ता वगैरे काय तसा केला आहे पराठा, मेथीचा पराठा, बोलो थोडं खाऊया. तर आम्ही थांबलो आहे जय गणशंकर या हॉटेलला, इथं थांबलो आहे. सर्व गेले पुढे, मी राहिलो पाठी. तर चला मग आता जाऊया बैलगाडी बघा. चला मग हॉटेलमध्ये जातोय, काय बघूया काय काय. चाय मेन म्हणजे पहिली पियाचं. इथं गाडी लागली. चला बघ इकडं
वाव,
मस्त आहे खरंच. आमच्या आमच्या लायकीची का तुझ्या लायकीची आहे?
माझ्या तिच्या पण नाही.
आणि तिच्या तिथू सावकाश लिंबू घे हवे तेवढे. चला खावा बघूया क्रांतीचा रिॲक्शन बघूया आपण, नोट डाऊन करूया क्रांतीचा रिॲक्शन. तू खा,
आता घरी
अजून खूप ठिकाण आहेत.
मस्त आहे, मस्त आहे. हा पण ह्याला पण आवडेल वाटतं.
prati balaji.
वेट वेट
दोन पाव एक्स्ट्रा, दोन पाव एक्स्ट्रा.
शिवण रस्सा दे ना जरा.
ओके हा काय मी खाऊ का नको?
हे काय
दे ना त्यांना.
चला मी पण खाऊन घेतोय मग आता मिसळ पाव.
तुका मत का
तर मित्रांनो तिसऱ्या स्टॉपला पोहोचलो आम्ही, दत्त मंदिर येथे नारायणपूरला. चला बघून घेऊया.
हा मी
चपला कुठे ठेवायच्या? तर मित्रांनो दत्त मंदिराचं दर्शन केलं, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तर दर्शन झालं आहे. आणि आत्ता इथे साईडला मार्केट बघायला इकडे बघा, घेतेस
बघितलं का दादा बाप?
ते घेते हम्म हम्म एक कापून द्या.
एकच
एकच बात झाला मग दादा.
एक मला नाही, सगळ्यांना ना. पिकलेला कापा, पिकलेला पिकलेला कापा
अजून एक अर्धा करा.
पिकलेलं पापा
मावशी.
अगं तिथे पिकले.
मला घरी पण नाही तर मम्मी मागवतो पेरू स्पेशल.
हा मग घे.
छत्री आहे ना, लाल आहे ना.
हम्म अजून अजून
मीठ लावायचे का तिथे? हा करते
अजून कापा सगळ्यांना एक.
करते का बाई?
हम्म
मीठ लावते. ते बारक्या बारक्या फोडी केल्या ना आधी, ते चाकू बसत नाही.
ऐंशी लावता का? एक किलो घेतो.
नाही दादा, चाळीसला पावशे, चाळीसला पावशे.
लावा तर द्या एक किलो. हा
मग हे बारीक फोडी केली ना बाळा, मग मीठ घालता येत नाही.
हा हा हा
मस्त आहे की इथे मार्केट बघायला. मित्रांनो दत्त मंदिरच्या बाजूलाच एक सुंदर असं मंदिर आहे, पुराण जुन्या काळातलं आहे, नारायणेश्वर मंदिर. बघूया आतमध्ये दर्शन घेऊया. काय माहिती फोटो अलाउड आहे का नाही, इथं आयडिया नाही, बघून घेऊया. दीदी फोटो अलाउड आहे? तू आलायस ना?
वाव, हे बघ.
मस्त.
आणि इथे बाई आहे, इथे बॉल आहे.
तर मित्रांनो दर्शन झालं आणि हे बघा सनी आणि क्रांती आणि सनी आणि क्रांती काय खाली
जरा खाली पण कर. या या भाज्या.
हां या भाज्या आहेत. आम्ही देवाला आम्ही देवाला पाया पडताना भाज्या घेऊन गेलेलो. तर सनी आणि क्रांती आणि इथं नेत्रा सार्थक. चला मग मस्त आहे की दर्शन घेऊन निघूया आपण पुढच्या प्रवासाला. चला तर हे मित्रांनो आजचा दिवसभरातला हे आमचं पाचवं स्थान जिथं आम्ही दर्शन आलो, बालाजी येते, prati balaji येते.
पाचवा.
तर बघूया कसं काय दर्शन होतं. गर्दी खूप दिसते, तर बघूया. बाब्या दर्शन होईल?
होईल होईल एक तास.
हे एक माणूस बोललाय की लाईन असेल तर मी नाही थांबणार आहे.
कोण?
हे
आताच गाडीत जाऊन बस.
हां पाठव तिला.
अरे मला ना ते कैरी खायच्या म्हणून मी आले.
तुझ्या आता चला कुठे गेले?
मगाशीच बोललो काही रे.
आहेत त्यात आहेत सगळे घे.
पायाला पण दंड लागत होते, बेसिन वॉशला पण.
काय देतो? तर मित्रांनो इथं चप्पल काढायचं स्टँड आहे आणि तिकडे सांगतो तिथं जवळ गेला की तुम्हाला. चला या. तर मित्रांनो प्रति बालाजीचं दर्शन झालं आहे. आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही, या इकडे जमा करायला लागतं, त्यामुळे अलाउड नाही आतमध्ये न्यायला. तर आतमध्ये नेताना आलं तर त्या साईडून तसं जायचं आपल्याला, आतमध्ये एंट्री आहे. तर हे prati balaji मस्त मंदिर आहे, आतमध्ये बघायला आला तर एक नंबर आहे, सुरेख मंदिर आहे. नक्की एकदा व्हिजिट करा आणि मस्त वाटेल. मस्त आतमध्ये खूप काही बघणार आहे, काय स्वतःहून याल तेव्हा समजेल तुम्हाला. मी काही सांगून एवढं समजणार नाही, पण खरंच खूप मस्त आहे. कलर काम केलं ते एक नंबर आहे आणि मूर्तीचं सजावट ते एक नंबर वाटले. तर तुम्ही स्वतःहून या, मस्त वाटेल बघायला. मला तर खूप आवडलं, आम्हाला सर्वांना आवडलं, तर मस्त वाटलं. आणि मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही, एक चांगली गोष्ट आहे, जरा जरा फ्रीडम भेटतो त्यामुळे. तर चला मग आता निघायचं आहे पुढच्या प्रवासाला. अजून एक स्टॉप घ्यायचा आहे, तोपर्यंत चपला घेऊया. आपल्या चप्पलच्या स्टँडला आलो आहे. तर मित्रांनो आजच्या दिवसातलं हे सहावं ठिकाण आमचं फिरायचं. संध्याकाळचे पावणे आठ झाले तरी पण अजून पुण्यातच फिरतोय. आणि आम्ही आज आलो आहे देहूमधील गाथा मंदिरात. बघून घ्या, मस्त आहे मंदिर, मस्त आहे. हे बघा इकडे त्या साईडला आश्रम आहे, राहण्यासाठी सोय आहे. आणि हे आपलं आहे भला मोठं गाथा मंदिर. जवळून जातो आणि दाखवतो तुम्हाला. खाली बघ,
आता रात्री आलोय ना.
घंटा होता ना.
नको चल. नाही, नको नको, बांधलेलं आहे. हम्म.
हा कसला फोन होते. मित्रांनो हे सर्व गाथा आहेत तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या. असं सर्वकडे. आणि हे बघा तुकाराम महाराजांचं कॅमेरा अलाउड नाही, ते जवळ करतोय. तर चला मग मित्रांनो निघालो आहे. टोटल गाथा बघायला गेलात तर चार हजार एकशे पंचेचाळीस गाथा आहेत एकूण तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या. जे इथे लावल्यात काय माहिती. तर इथे आहे शेवटची गाथा नंबर भेटला. आम्ही शोध लावला तर इथे तो नंबर भेटला आहे. आणि आता निघालो आहे कारण खूप उशीर झाला आहे, मुंबईला जायचं आहे आणि उद्या कामावर देखील जायचं आहे, त्यामुळे जायचं कुठेतरी पोटपूजा.
उद्या कॉलेजला पण जायचं.
तिला कॉलेजला जायचं आहे काय.
हाय नमस्कार मित्रांनो, मी क्रांती शिगवण.
आणि
आता माझ्या जरा ताकद आलेली आहे आणि आम्ही आता आलो गाथा मंदिरमध्ये.
हेच आहे हां, कारण ही गाडीमध्ये मजबूत झोपली आहे
प्लॅन आमचा ठरलेला होता पंढरपूरला जायचा, पण अजून अक्कलकोटला जायचा प्लॅन ठरलेला, पण तिकडून अजून काय बोलावणं आम्हाला आलेलं नाही आहे.
अक्कलकोटला.
पण तरी म्हटलं दिवस का आपण वाया घालवायचा, म्हणून आम्ही आलो पुण्यनगरीमध्ये, पुण्यामध्ये.
बोला म्हणून तुकाराम महाराज. तर मित्रांनो चला मग हे काय बोलते,
हा
हॉटेल
हां तितू हॉटेलमध्ये घेऊन चालेल. तितूचा फेवरेट हॉटेल <laughs> पुण्यामध्ये राहायचे तेव्हापासूनचा फेवरेट हॉटेल. तर चला मग निघालं गाथा मंदिराचं दर्शन घेऊन. आता जायचं आहे चला काय मुंबईला जायचं लवकरात लवकर. तर बघूया, जुनं हॉटेलच आहे आमचं. आम्ही जेव्हा तलेगावला राहायला होतो इकडे तेव्हाचं हॉटेल आहे. चला मग बघूया. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे. श्रावणी नसून श्रावण हॉटेल झालं आता. श्रावणी पहिलं होतं, आता त्याचं नाव चेंज झालं, श्रावणी झालं. आणि हॉटेल आतमध्ये होतं ते बाहेर आलं आणि खूप
अरे यांना बाहेर काढलीस की नाही?
ह्याच्यात किती वर्षाचे असेल?
बिग झाले. मस्त वाटते, खूप वर्षाने हॉटेल बघतोय. आम्ही पहिले यायचो, आता खूप वर्षाने बघतोय बघा.
दोन वर्षाचे असेल ना?
तिथूचा जन्म कधी आला?
श्रावण हॉटेल मस्त आहे.
सतरा दोन हजार एकोणीसचा फोटो असेल.
कारण ते किती वर्षांनी हॉटेलला या?
पाच वर्षांनी.
पाच काय जास्त आले असेल.
मी किती सांग?
पाच वर्षांनी.
तुझा पहिला वर्ष तेवीस वर्षांनी आला.
तेवीस तेवीस तेवीस.
तू किती वर्षांनी आले जेवायला?
मी तुम्ही इकडून शिफ्ट झाला त्याच्यानंतर.
सात वर्षांनी.
ही बघ टाकी, पाण्याची टाकी, लोकेशन आहे पाण्याची टाकी, श्रावणी हॉटेल, वासोली फाटा.
चला लवकर.
चला मग निघूया आहे. चलो श्रावणी, श्रावण सॉरी.
माझं पोरग ग, माझं पोरग, मला पोराचं प्रेम कमी नाही झालं.
काय चालू आहे यांचा?
बघ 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 बघ.
एवढा मोठा घोडा झालाय तरी पण प्रेम कमी नाही. तर मित्रांनो मग चला मग निघालो आहे श्रावणी, श्रावणमधून जेवून.
मला वाटलं आयरन मॅन सर्व मागे जाणार आहे.
श्रावणी होतं पहिलं ना, आता श्रावण झालंय.
जिगरा आहे टायगर.
तर श्रावणीमधून निघालोय, पोटपूजा करून झाली.
सीधी बात बोलू
आता स्टे थेट जायचं आपला वडाला गाठायचं आहे घरी, कारण आता वाजले आहे जवळपास साडेनऊ झाले ना ग.
माने नहीं.
किती आले ग? ए बोला तरी.
पावणे दहा.
नाही दहा पावणे दहा.
पावणे दहा झाले, पावणे दहा.
निघालो त्या टायमाला पोचू.
<laughs> चला मग जाऊ, पाऊस आला.
हो, पाऊस पडला, डायरेक्ट पाऊस पडला.
चला मग निघालोय आणि
पाऊस आला, पाऊस आला,
मस्त आहे की आपला जुना रस्ता वासोलीतून तलेगाव एम I D सीमधून जाणार ओल्ड रस्ता आपला.
नाव पण चेंज केलं काय? नाही, तो बघ.
तर मित्रांनो काल रात्री यायला दोन वाजले तब्बल. पिकनिकवर आम्ही आलो तेव्हा दोन वाजले. तर पिकनिकचा खर्च व्यवस्थित मस्त लिमिटेडमध्ये झाला आहे. सोळाशे रुपये पर पर्सन असे आम्ही आठ सीटा होतो. आठ की सात होतो का? आठ आठ सात. हां, तिथं हाफ तिकीट होता, तिला फ्रीमध्ये होता, स कच्चा लिंबू होता तो. <laughs> तर सात तिकीट, सात जण होते, असे सोळाशे रुपये पर पर्सन पडले. मस्त आलं. पण सोळाशेमध्ये आम्ही सहा ठिकाणं फिरलो, सहा ठिकाणं. खूप एन्जॉयमेंट झाली, एका दिवसात फिरलो. ते कसं कसं फिरलो ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन सर्व डिटेल्समध्ये. पण सोळाशे रुपये हा खर्च आला आहे. तर चला मग आताची व्हिडिओ इथंच थांबवतो. दुसरा दिवस आहे, सकाळी निघालं कामासाठी जायला. तर चला मग बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ.